हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्राची एस एम एल आलेली आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत कोणत्या एस एम एलला महाराष्ट्रामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट एम बी बी एस किंवा प्रायव्हेट एम बी बी एस भेटेल, आपण ते पाहणार आहोत, ते देखील कॅटेगरी वाईज. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, कोणत्या कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत साठ हजार एकवीस मध्ये या पूर्ण रजिस्ट्रेशनमध्ये, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि कोणत्या एस एम एलला तुम्हाला एम बी बी एस भेटू शकते आपण ते देखील पाहू. आणि सीट मॅट्रिक्स देखील आलेले आहे. तर एम बी बी एस गव्हर्नमेंट आणि एम बी बी एस प्रायव्हेटसाठी कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आणि एस एम एल काय आहे सेफ ते देखील थोडक्यात पाहू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, महाराष्ट्राची एस एम एल ही आलेली आहे. ओके, कोणत्या एस एम एल ला government M B B S private M B B S भेटेल आपण ते पाहणार आहोत. यानंतर सीट मॅट्रिक्स पण आलेले आहे, तर सीट्स किती आहेत category wise M B B S government आणि प्रायव्हेटसाठी आपण ते पाहणार आहोत. यानंतर कॅटेगरी वाईज किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे, म्हणजे तुम्हाला त्या विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन आहे या दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला, आपण हे सर्व स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा गव्हर्नमेंट प्रायव्हेट एम बी बी एस चे सीट्स किती आहेत, टोटली पूर्ण सीट्स किती आहेत, कॅटेगरी वाईज किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे आपण हे पाहणार आहोत. ओके, स्टेप बाय स्टेप पहा. अं, पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत, सीट्स पाहू. ओके, सो गाईज गव्हर्नमेंटसाठी एक्केचाळीस कॉलेजेस आहेत, तर या एक्केचाळीस कॉलेजेसमध्ये कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत टोटली एम बी बी एस साठी आपण ते पाहू. ओके, ओपन साठी मुलांना सातशे एकाहत्तर जागा आहेत, मुलींना तीनशे एकोणसत्तर जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी त्र्याहत्तर जागा आहेत. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीसाठी मुलांना तीनशे शहाण्णव जागा आहेत, मुलींना एकशे शहाऐंशी जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी बत्तीस जागा आहेत. यानंतर एस टी कॅटेगरी दोनशे चौदा जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी शंभर जागा आहेत, सतरा जागा पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांना आहेत. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी ब्याण्णव जागा मुलांना आहेत, त्रेचाळीस जागा मुलींना आहेत आणि सात जागा पीडब्ल्यूडी साठी आहेत. ओके, यानंतर एन टी वन शहात्तर जागा मुलांना आहेत, मुलींना छत्तीस जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी सहा जागा आहेत. यानंतर एन टी टू एकशे सहा जागा मुलांसाठी आहेत, पन्नास जागा मुलींसाठी आहेत, नऊ जागा मुला पीडब्ल्यूडीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, यानंतर एन टी थ्री एकसष्ट जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी अठ्ठावीस जागा आहेत आणि पाच पीडब्ल्यूडी साठी आहेत. ओबीसी ऑब्लिक एसबीसी ला पहा, मुलांसाठी पाचशे एकोणऐंशी जागा आहेत, दोनशे बहात्तर मुलींच्या जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी सत्तेचाळीस जागा आहेत. ओके, यानंतर एसईबीसी मुलांसाठी तीनशे सहा जागा आहेत, मुलींसाठी एकशे बेचाळीस जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी चोवीस जागा आहेत. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी तीनशे चार जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी एकशे त्रेचाळीस जागा आहेत आणि पीडब्ल्यूडी साठी पंचवीस जागा आहेत. यामध्ये हिली एरिया आणि ऑर्फनच्या जागा सर्व मिक्स करून कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत पहा. टोटली ओपन साठी एक हजार दोनशे बहात्तर जागा आहेत एमबीबीएस गव्हर्नमेंट साठी महाराष्ट्रामध्ये. एस सी कॅटेगरीसाठी सहाशे एकोणचाळीस जागा आहेत, एस टी कॅटेगरीसाठी तीनशे चौवेचाळीस, व्हीजे कॅटेगरीसाठी एकशे अठ्ठेचाळीस, एन टी वन एकशे तेवीस, एन टी टू एकशे बहात्तर, एन टी थ्री अठ्ठ्याण्णव, ओबीसी ऑब्लिक एसबीसी नऊशे पस्तीस, एसईबीसी चारशे ब्याण्णव आणि ईडब्ल्यू एस चारशे ब्याण्णव. या सर्व सीट्स आहेत गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी. ओके, सो गाईज, यापुढची नोट काय आहे? ऑर्फन आणि हिल एरिया सीट्स ऍड आहेत यामध्ये. ओव्हरऑल हे टोटल जे आहे ना, यामध्ये ऑर्फनच्या आणि हिल एरियाच्या सीट्स आहेत. आलं लक्षात? यानंतर डिफेन्स कोट्याबद्दल थोडक्यात पहा. डिफेन्स वन साठी मुलांना त्र्याऐंशी जागा आहेत, मुलींना पस्तीस जागा आहेत. डिफेन्स टू साठी मुलांना अठ्ठावीस जागा आहेत, मुलींना बारा जागा आहेत. डिफेन्स थ्री साठी मुलांना सव्वीस जागा आहेत, मुलींना बारा जागा आहेत. एमकेबी महाराष्ट्र कर्नाटका बाउंड्रीसाठी सहा मुलांसाठी जागा आहेत आणि दोन मुलींसाठी जागा आहेत. म्हणजे इन शॉर्ट या सर्व सीट्स, या सर्व ग्रँड टोटल याचं काय आहे? या सर्व सीट्सचं टोटल काय आहे? चार हजार नऊशे एकोणीस. चार हजार नऊशे एकोणीस या सीट्स एमबीबीएस गव्हर्नमेंटच्या दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला आहेत त्या सीट मॅट्रिक्स मध्ये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय पाहिलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी सीट मॅट्रिक्स मध्ये कॅटेगरी वाईज किती सीट्स आहेत आणि टोटली किती सीट्स आहेत आपण त्या पाहिलेल्या आहेत. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा, प्रायव्हेट एमबीबीएस सीट्स किती आहेत? तेवीस कॉलेजेस आहेत पूर्ण प्रायव्हेट एमबीबीएस साठी. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा गाईज. मुलांच्या मुलांसाठी एक हजार एकशे त्र्याण्णव जागा आहेत आणि मुलींसाठी पाचशे अकरा जागा आहेत. एमबीबीएस प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्नमेंटचं डिस्कस करत आहोत. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीच्या मुलांना एकशे एकोणचाळीस जागा आहेत, मुलींना साठ जागा आहेत. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी पंच्याहत्तर जागा मुलांसाठी, बत्तीस जागा मुलींसाठी. यानंतर व्हीजे कॅटेगरी बत्तीस जागा मुलांसाठी, चौदा जागा मुलींसाठी, कमी सीट्स आहेत. यानंतर एन टी वन सत्तावीस जागा मुलांसाठी, अकरा जागा मुलींसाठी. एन टी टू अडोतीस जागा मुलांसाठी, सोळा जागा मुलींसाठी. एन टी थ्री बावीस जागा मुलांसाठी, मुलींसाठी नऊ जागा आहेत. ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे चार जागा आहेत मुलांसाठी, अठ्ठ्याऐंशी जागा आहेत मुलींसाठी. ओके, यानंतर एसईबीसी एकशे त्र्याऐंशी जागा आहेत मुलांसाठी आणि अठ्ठ्याहत्तर जागा आहेत मुलींसाठी. ठिकाणी ईडब्ल्यू एस ला रिझर्वेशन नाहीये, मान्य आहे, दहा टक्के आलेलं आहे, पण सीट मॅट्रिक्स मध्ये ते आलं नाहीये. ओके, यानंतर टोटली सीट्स पहा किती आहेत. ओपन साठी एक हजार सातशे चार सीट्स आहेत, एक हजार सातशे चार. एस सी कॅटेगरीसाठी प्रायव्हेट मध्ये एकशे नव्याण्णव जागा आहेत. एस टी कॅटेगरीसाठी एकशे सात जागा आहेत.
यानंतर व्हीजे कॅटेगरी शेहेचाळीस, एन टी वन अडोतीस, एन टी टू चोपन्न, एन टी थ्री एकतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे ब्याण्णव आणि एसईबीसी दोनशे एकसष्ट एवढ्या सीट्स आहेत सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट एमबीबीएस साठी. आलं लक्षात? यामध्ये आयक्यूच्या चारशे सत्याऐंशी जागा गेलेल्या आहेत, आयक्यूच्या चारशे सत्याऐंशी जागा गेलेल्या आहेत आणि मायनॉरिटीच्या दीडशे जागा, पालघरच्या दीडशे जागा, टोटली तीनशे जागा गेलेल्या आहेत. टोटली तीनशे जागा गेलेल्या आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? सो गाईज, यानंतर आपण काय पाहणार आहोत? एमबीबीएस सीट्स गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट साठी मिक्स किती आहेत, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट साठी टोटली सीट्स किती आहेत महाराष्ट्रामध्ये, आपण ते पाहणार आहोत दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग मध्ये. ओके, सो ओपन साठी दोन हजार नऊशे शहात्तर जागा आहेत, दोन हजार नऊशे शहात्तर. एस सी कॅटेगरीसाठी आठशे अडतीस जागा आहेत गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मिक्स होऊन, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मिक्स करून. ओके, यानंतर एस टी कॅटेगरीसाठी चारशे एकावन्न जागा आहेत, व्हीजे कॅटेगरीसाठी फक्त आणि फक्त एकशे चौऱ्याण्णव जागा आहेत. यानंतर एकशे एकसष्ट जागा एन टी च्या विद्यार्थ्यांना आहेत. यानंतर दोनशे सव्वीस जागा एन टी टू च्या विद्यार्थ्यांना आहेत. यानंतर एन टी थ्री एकशे एकोणतीस, ओबीसी ऑब्लिक एक्सबीसी एक एक हजार दोनशे सत्तावीस, त्रेपन्न जागा एसईबीसी साठी आहे आणि चारशे ब्याण्णव ईडब्ल्यू साठी आहे. म्हणजे टोटली गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मिळून आठ हजार एकशे अडतीस सीट्स आहेत. किती? आठ हजार एकशे अडतीस गव्हर्नमेंट प्रायव्हेट एमबीबीएसच्या सीट्स आहेत कॅटेगरी वाईज. या यांची काउन्सिलिंग तुम्ही करत आहात. आलं लक्षात? समजलं? आता शेवटचं पहा गाईज, शेवटचा काय आहे? कॅटेगरी वाईज स्टुडंट किती आहेत, म्हणजे कॅटेगरी वाईज किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे ते पहा, त्याच्यानुसार तुम्हाला समजेल तुम्ही कोणत्या रेंजला आहात. ओके, ओपन साठी साठ हजार एकवीस आहे टोटली लिस्ट येणार ओपनचे विद्यार्थी. यामध्ये कॅटेगरी वाईज पहा, आता एस सी कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत? यामध्ये आठ हजार दोनशे पंचावन्न विद्यार्थी आहेत एस सी कॅटेगरीचे. यानंतर एस टी कॅटेगरीचे किती विद्यार्थी आहेत? दोन हजार सातशे अठरा एवढे विद्यार्थी आहेत. यानंतर व्हीजे कॅटेगरी दोन हजार चाळीस विद्यार्थी आहेत. एन टी वन एक हजार चारशे एकवीस विद्यार्थी, एन टी टू तीन हजार एकशे चाळीस विद्यार्थी, एन टी थ्री एक एक हजार नऊशे चौसष्ट विद्यार्थी. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सोळा हजार नऊशे बहात्तर विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे ओबीसीच्या सोळा हजार नऊशे बहात्तर दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंग मध्ये. ओके, यानंतर एसईबीसी पाच हजार नऊशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत एसईबीसीचे आणि ईडब्ल्यू एस चे चार हजार आठशे नऊ विद्यार्थी आहेत. या सर्व विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे कॅटेगरी वाईज. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज कोणत्या विद्यार्थ्यांनी किती रजिस्ट्रेशन केलेले आहेत आपण ते पाहिलेलं आहे. ओके, यानंतर आता हे सर्व जे आहे ना तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये आहे गाईज, एवढे विद्यार्थी तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये आहे, तुमच्या तुमच्या कॅटेगरीचे विद्यार्थी तुमच्यासोबत कॉम्पिटिशन मध्ये आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता शेवटचा टॉपिक पहा गाईज. पहिल्यांदा पहा M B B S government expected safe category rank, category rank S M L, category rank G S M L आता आलेली आहे तुमची, यामध्ये तुमची जी Category-SML असेल यावरतीच तुमची काउन्सिलिंग होईल. Category-SML ही इम्पॉर्टंट आहे, तुमच्या कॅटेगरीच्या पुढे तुमची एस एम एल आलेली आहे, यानुसार समजते तुमच्यावरी किती विद्यार्थी आहेत. ओके, आता Category-SML काय आहे दोन हजार पंचवीस साठी गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी आपण ते पाहू. ओके, मुलांसाठी तीन हजार सहाशे एक्केचाळीस मुलांसाठी ओपनला, यानंतर ओपनच्या मुलींना तीन हजार पाचशे अडुसष्ट च्या आतली जी एस एम एल आहे त्यांना शंभर टक्के एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेज भेटू शकतं. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी आठशे तेराच्या आतले जे विद्यार्थी आहेत त्यांना गव्हर्नमेंटचे चान्सेस आहेत आणि मुलींसाठी सातशे त्र्याण्णव एस सीच्या, एस टी साठी तीनशे चौऱ्याण्णव मुलांसाठी आणि एस टीच्या मुलींना तीनशे सत्याहत्तरच्या आतल्या मुली. ओके, यानंतर एकशे सत्तेचाळीस विजे कॅटेगरी मुलांसाठी, एकशे अठ्ठ्याऐंशी मुलींसाठी. ओके, यानंतर एन टी वन एकशे सहा मुलांसाठी एस एम एल आणि मुलींसाठी एकशे चौतीसच्या आतली एस एम एल ही तुमची Category-SML असेल, not a state S M L. Okay, यानंतर एन टी वन दोनशे नऊच्या आतले विद्यार्थी आणि दोनशे पाच मुली आहेत एन टी वनच्या. ओके, यानंतर टूच्या मुली आहेत. ओके, यानंतर एन टी थ्री एकशे पंचवीस मुलांसाठी आहे आणि मुलींसाठी एकशे चौऱ्याहत्तर आहे. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एक हजार एकशे चोवीस ही तुमची एस एम एल आहे गव्हर्नमेंटसाठी, त्याच्या आतले जे विद्यार्थी मुलांसाठी आणि एक हजार एकशे अठ्ठेचाळीस ही मुलींसाठी. एक हजार एकशे अठ्ठेचाळीसच्या आतल्या ज्या मुली आहेत त्यांना चान्सेस आहेत. यानंतर पहा एसईबीसी पाचशे त्रेपन्न ही मुलांसाठी, सहाशे त्रेचाळीस हे मुलींसाठी. ओके, यानंतर पाचशे बहात्तर ईडब्ल्यू एस मुलांसाठी आणि पाचशे सदुसष्ट मुलींसाठी. ही तुमची गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी सेफ एस एम एल expected असू शकते दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला. ओके, यानंतर पुढचं पहा M B B S private expected safe S M L category wise rank for S M L list. आता प्रायव्हेट बद्दल पाहू. प्रायव्हेट साठी कोणत्या विद्यार्थ्यांना कोणती एस एम एल पाहिजे तुम्हाला कॉलेज मिळवण्यासाठी ते पहा category wise. Okay, so guys ओपनच्या मुलांना सात हजार एकशे नऊ, मुलींना सात हजार एकोणसाठ. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीच्या मुलांना आठशे एकोणनव्वद च्या आतले विद्यार्थी आणि मुली आठशे त्रेपन्नच्या आतले. ओके, एस टी कॅटेगरी चारशे बासष्टच्या आतले विद्यार्थी, नंतर एस टीच्या मुली चारशे एकोणपन्नास. ओके, यानंतर विजे कॅटेगरी एकशे शहाऐंशी मुलांसाठी, दोनशे तीन मुलींसाठी. यानंतर एन टी वन एकशे चोपन्न मुलांसाठी एकशे छप्पन मुलींसाठी. ओके, यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी मुलांसाठी, दोनशे नव्वद मुलींसाठी. यानंतर एन टी थ्री दोनशे एकोणपन्नास मुलांसाठी, दोनशे एकावन्न मुलींसाठी. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव तुमची category S M L. Okay, मुलांसाठी दोन हजार एकशे शहाऐंशी मुलींची कॅटेगरी एस एम एल च्या आतले. ओके, या, यानंतर एसईबीसी नऊशे नव्याण्णव मुलांसाठी आणि नऊशे एक्क्याण्णव मुलींसाठी ही कॅटेगरी एस एम एल असेल. ओके, यानंतर शेवटचं ईडब्ल्यू एस ला सीट्स नसतात. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांची एस एम एल याच्यामध्ये असेल अशा विद्यार्थ्यांना प्रायव्हेट एमबीबीएस भेटू शकतं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे, एमबीबीएस गव्हर्नमेंट प्रायव्हेटसाठी सीट्स किती आहेत, किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत कॅटेगरी वाईज आपण ते पाहिलेलं आहे, आणि कोणत्या एस एम एल ला तुम्हाला गव्हर्नमेंट एमबीबीएस किंवा प्रायव्हेट एमबीबीएस भेटेल दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला, हे आपण सर्व ओव्हरऑल डिस्कस केलेलं आहे. ओके, या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरी वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. आणि ऑप्शन फॉर्म हे सुरू झालेले आहे, तर लवकरात लवकर आपले ऑप्शन फॉर्म भरून घ्या. कॉलेजच्या लिस्ट मी तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर केलेले आहेत, जर नसतील भेटल्या तर तुम्हाला लवकरच मी उद्याच्या डेटमध्ये शेअर करेल. ओके, आणि इन शॉर्ट जर कोणत्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग लावली नसेल तर आपल्या काउन्सिलिंगचे अजूनही ऍडमिशन सुरू आहे, तर तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये शंभर टक्के विचारा, तुम्हाला आन्सर केलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.